नमस्कार. आयुर्वेद रसशाळा फाउंडेशनच्या वतीने नवीन औषधांच्या बद्दल जे आयुर्वेद रसशाळेने सध्या उपलब्ध केलेले आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपण सध्या घेतोय. ह्यातलंच अजून एक नवीन औषध म्हणजे बिल्व कुटजादी वटी किंवा बिल्व कुटजादी टॅबलेट. आज आपलं सगळ्यांचं आयुष्य हे अतिशय धकाधकीचं झालेलं आहे. सतत धावपळ आहे, ताण तणाव, खाण्याच्या वेळा ह्या अनियमित झाल्या, झोपेच्या वेळा अनियमित झाल्यात. ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून आज पोटाच्या विविध तक्रारी आपल्याकडे बघायला मिळतात. त्या तक्रारींचा एक एकत्रित समुच्चय ज्याला सोप्या भाषेत IBS असं म्हटलं जातं, म्हणजेच इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, की ज्याच्यामध्ये पोटाच्या बऱ्याच वेगवेगळ्या तक्रारी ह्या एकत्र दिसून येतात. त्याच्यामध्ये मुख्यतः कधी पोट खराब होणे, जुलाब होणे, उलट्या होणे, पोट पचन नीट न होणे, तर कधी कॉन्स्टिपेशन होणे, मलावष्टंभ होणे आणि पोट साफ न होणे, लहान आतड्यामध्ये पोटाच्या खालच्या भागात पोटाच्या जवळपास सतत दुखत राहणे, अशा अनेक तक्रारी अनेक लोकांना सध्या सारख्या होत असतात. जागतिक आरोग्य संघटनेच्या आणि इतर बऱ्याच सर्वेक्षणानुसार साधारणपणे भारतामध्ये कमीत कमी दरवर्षी 10% जास्त लोकांना सतत या IBSच्या वेगवेगळ्या लक्षणांना सामोरं जावं लागतं. एवढा हा गंभीर ही समस्या असताना ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टींचा विचार करावा लागतोय. एक म्हणजे पचनशक्ती. आज आपण जे काय खातोय, काय पितोय, आज आपल्याकडे साखरेचं प्रमाण जास्त आहे. काही विशिष्ट पदार्थ आहेत की जे आपल्या आहारामध्ये जास्ती आहेत, जसे की कॉलीफ्लॉवर आहे, काही सायट्रस फ्रुट्स आहेत, की ह्या सगळ्यांचं सततचं जर खाण्यामध्ये प्रमाण असेल किंवा मैद्याचे पदार्थ जास्त असतील तर ह्या सगळ्या बेकरी प्रॉडक्ट्स, मैद्याचे पदार्थ, एवढंच नसून बऱ्याच जणांना ज्याला आजकाल लॅक्टोज इंटॉलरन्स असं म्हटलं जातं, म्हणजे दूध व दुग्धजन्य पदार्थ न पचण्याची त्यांची प्रवृत्ती असते. हे सगळं का होतं, तर ह्याचं मूळ कारण आहे आपली पचनशक्ती. आणि ही पचनशक्ती जी आहे ती बिघडली तर त्याच्यापासून ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींना सतत लक्षणांना सामोरं जावं लागतं. दुसरं, आज भारतामध्ये एक असणारी गंभीर समस्या आहे जी पुष्कळशा प्रमाणात सध्या कमी झाली असली तरीसुद्धा अजूनही ती सतावते, ते म्हणजे शुद्ध पाण्याचा अभाव. बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये जास्त करून आपल्याला पाणी हे गढूळ येतं, पावसाळ्यामध्ये गढूळ येतं. आमांश ज्याला म्हटलं जातं म्हणजेच ॲमिबिक डिसेंट्री किंवा रक्तांश म्हणजे रक्त पडणारी आमांश म्हणजेच बॅसिलरी डिसेंट्री, ह्या दोन्ही प्रकारच्या आजारांमध्ये हे एक प्रकारचे जे जीवाणू जीवजंतू जे आहेत हे पाण्यातून येऊन आपल्या लहान आतड्यात त्या ठिकाणी वस्ती करून राहतात आणि त्याच्यापासून ही सगळी आव तयार होणं आणि पोटात दुखणं, मळमळणं, उलटी होणं, जुलाब होणं वगैरे ही सगळी लक्षणं तयार होतात. हे जरी आपण औषधं घेतली, तात्पुरती औषधं घेऊन ही तक्रार कमी होते, डिसेंट्रीची तक्रार कमी करता येते, पण त्याचाच परिणाम पुन्हा पुन्हा पुढे जाऊन या IBS मध्ये होतो आणि अशा पेशंटना सतत या पचनाच्या तक्रारी, कधी पोट गच्च होणे, कधी भूक न लागणे आणि ह्या सगळ्यांचा पचनशक्तीवर परिणाम होऊन या रुग्णांचा बऱ्याच वेळेला स्वभाव हा चिडचिडा झालेला असतो, त्यांना शांतपणा स्वभावामध्ये येत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आयुर्वेद रसशाळेचं हे जे नवीन औषध आहे, जे बिल्व कुटजादी, ह्या सगळ्या पचनशक्तीच्या आणि अन्नपचनाच्या तक्रारीवर मुख्य कार्यकारी अशी दोन औषधं आहेत की जी आपली भारतीय आहेत आणि त्याला आज जागतिक मान्यता आहे. एक म्हणजे बेलफळ आणि दुसरं म्हणजे कुडासाल. तर बेलफळ आणि कुडासाल ह्या दोन्हीचं प्रचंड संशोधन झालेलं आहे आणि सर्व संशोधनाअंती हे सिद्ध झालेलं आहे की या प्रकारच्या इरिटेबल बॉवेल सिंड्रोमच्या किंवा डिसेंट्रीच्या अशा रुग्णांना सततचा वापर करून अशा पद्धतीच्या औषधांचा जर एकत्रित वापर केला तर अतिशय चांगला परिणाम हा दिसून येतो. हे जे बिल्व कुटजादी टॅबलेट आपण आता बाजारात उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये बेलफळाचा गर आहे, कुडासाल आहे, त्याचबरोबर पचनासाठी आवश्यक असा अतिशय एक अजून चांगली वनस्पती म्हणजे नागरमोथा, मुस्ता ही आहे. पचनासाठीच्या इतरही वनस्पती त्याच्यामध्ये आहेत, जशा की त्रिकटू आहे, मोचरस आहे, सैंधव आहे आणि जिरं आहे, ओवा आहे. या सगळ्या औषधांचा एकत्रित परिणाम म्हणून पचनशक्ती ही सुधारते आणि दीर्घकालीन IBSच्या समस्येवर उत्तम प्रकारे मात करता येते. याबरोबर जर आपण आयुर्वेद रसशाळेचं कुटजारिष्ट म्हणजेच कोडासालीपासून केलेलं अरिष्ट हे जर घेतलं तर ह्याचे अजून चांगले परिणाम आपल्याला दिसू शकतात.
हे सर्व प्रकारच्या रुग्णांना, ह्याच्यामध्ये कुठेही साखरेचा अंश नाही, कुठेही इतर केमिकल्स नाहीत की ज्याच्यामुळे हे कुठल्याही प्रकारचे रुग्ण दीर्घकाळ वापरू शकतात आणि दीर्घकाळ वापरूनच औषधाचा या चांगला उपयोग आपल्याला परिणाम बघायला मिळेल. सो निश्चित ज्यांना ज्यांना पोटाच्या या वेगवेगळ्या तक्रारी आहेत, पोटदुखी आहे, कधी जुलाब होतात, कधी पोट साफ होत नाही, मलावष्टंभ असतो, कधी ना कधी त्यांना डॉक्टरांनी इरिटेबल बॉवेल सिंड्रोम असं निदान केलेलं आहे, अशा रुग्णांनी या बिल्व कुटजादी टॅबलेटचा जरूर वापर करा आणि आरोग्याच्या ह्या तक्रारीपासून मुक्ती मिळवा. धन्यवाद.